अभिनेता aashay kulkarniने आजवर अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम करत त्याच्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. पाहिले ना मी तुला माझा होशील ना या मालिकेतून तो घराघरात पोचला. या मालिकेनंतर आशय प्रामुख्याने सिनेमात झळकला. विक्टोरिया या सिनेमात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. तर आता तो मालिका विश्वात कमबॅक करायला सज्ज झालाय. स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेत आशयची एंट्री झालीय. मुख्य म्हणजे या मालिकेत त्याचा निगेटिव्ह रोल असणार आहे. रमा आणि अक्षयच्या नात्यात फूट पाडणारा रेवाचा नवरा म्हणजेच अथर्वची भूमिका तो साकारतोय. मालिकेच्या होळी विशेष भागात त्याची एंट्री झालीय. याविषयी सांगताना आशय म्हणाला, star pravah वाहिनीसोबत काम करण्याची इच्छा होती, ती या मालिकेच्या निमित्ताने पूर्ण झालीय. जवळपास तीन वर्षांनंतर पुन्हा मालिकेत काम करतोय. muramba या मालिकेत मी खलनायक साकारणार आहे. खलनायक साकारताना पात्र एका साच्यात अडकत नाही, त्यामुळे नवनवे प्रयोग करायची मुभा असते. हळूहळू मला हे पात्र गवसतंय. शशांक केतकर सोबत मी याआधीही काम केलंय, त्यामुळे आमची मैत्री होतीच. इतर कलाकारांसोबतही छान गट्टी जमलीय. muramba मालिकेच्या सेटवर खेळीमेळीचं वातावरण आहे, त्यामुळे नवं कुटुंब मिळाले असं म्हणता येईल, असा आशय यावेळी व्यक्त झाला. तुम्ही आशयला या नव्या भूमिकेत पाहायला उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.